गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे आता सात वाजलेले आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे मंदिरात. तर आमची didi काल आलती संध्याकाळी. कधी आलती का? कधी आलती सांग ना.
तिसरा वार,
तर आमची didi काल संध्याकाळी आलती आणि आत बरं तीस तिसरा बार आलती आणि आता ती चाललेली आहे शाळेत.
तिसरा वार
शाळा किती वाजता आहे आज?
आठ वाजता.
आठ वाजता आहे का?
हा,
कुठं आहे शाळेत तू?
हा,
शाळेचं पूर्ण नाव सांग. नाही बरं, शाळा किती वाजता आहे?
नऊ वाजता.
तर मित्रांनो, हिची शाळा नऊ वा नऊ वाजता असल्यामुळे आता हिला लवकरच आम्ही नेऊन घालणार आहे, कारण आता आपली गाडी मंदिरापाशी, तर आपण हिला आता मंदिरापासून नेऊन घालणार आहे. आणि आज थंडी बी भरपूर आहे आणि तिकडं मम्मी चाललेली आहे मंदिराकडं आणि सडा टाकायला शेण आणि पाणी घेऊन चाललेले आहे. आणि एकदम मस्त बाकी ऊन बी पडलेलं आहे आता.
मस्त
आणि हे आपलं तिकडं मंदिर आणि इकडं आपलं हे जुनं घर मित्रांनो. तर आपण चाललेलो आहे आता रस्त्यानं. आणि हे आपलं चिचाचं झाड आहे मित्रांनो, भरपूर मोठं आहे, म्हणजे लय दिसचं आहे. त्याचं तुम्ही खोड बघू शकता, लय मोठं आहे. didi परत कधी येशील आता?
उद्या.
उद्या येशील का?
हा हा उद्या रविवार.
उद्या रविवार आहे ना?
हा, उद्या.
उद्या रविवार आहे ना, आज शनिवार नाही का?
हा, आधी नाही, आधी
तर मित्रांनो, आमची didi परत उद्या येणार आहे, कारण उद्या सुट्टी आहे. आज येशील का? बरं, हिची शाळा आज दुपारून सुटणार आहे, तर आजच येणार आहे आमची didi. आणि इकडं आमचं हे बी एक देवाचं मंदिर आहे
असं तरी देवाचं झालं कशाला.
आणि ऊन बी मस्त बाकी पडलेलं आहे आता.
हा, मला video काढू दे मी.
काय करायचं? video video काढायचा का?
हा हा, मंदिर
चला तर आता आपण मंदिराजवळ आलेलो आहे आणि आता आपल्याला पाणी बी मारायचं आहे.
मंदिराजवळ उद्या आलो नाही.
रस्त्याने चाललोय ना.
म्हण ना मग तू.
रस्त्याने चाललोय.
तर पहा आमची didi काय म्हणते, रस्त्यानं चाललो आहे. कुठं चाललो आपण आता?
मंदिर के पास.
कुठं?
मंदिर के पास.
हिंदीत नाही, marathi बोल.
इंग्लिश बोल.
हा बोल.
मंदिर मंदिराकडे चाललोय.
पहा आमची दीदीची इंग्लिश, मंदिराकडे चाललेलो.
इंग्लिश आहे. अरे इंग्लिश आहे.
हम्म तर आता आम्ही आलेलो आहे मंदिराजवळ जवळ आणि आपल्याला आता पाणी बी मारायचं आहे.
घरचं दाखवू का? नुसता नमस्कार देवाचा आणि घराचा बघू.
एकदम सकाळी सकाळी एकदम मस्त बाकी शांत वातावरण आहे मित्रांनो. तो नाव सांग बरं पूर्ण. इकडे बाय, तो नाव सांग पूर्ण,
अरे द्या दिली zinjurde.
जोरात सांग ना.
अरे द्या दिली zinjurde. हे रे हे
पहा आमची didi कशी येड्यावानी करते.
गप्प आहे.
तर तिची शाळा नऊ वाजता आहे, त्याच्यामुळे तिला आता शाळेत नेऊन सोडायचं आहे आणि ती तिच्या मामाकडेच राहते, आहे की नाही?
हे काय रे बाई.
तर चला तर आता आपण मंदिराजवळ आलेलो आहे मित्रांनो. आणि मन video को लाइक करना, मन शेयर करना, कमेंट करना.
थोडं video को लाइक करना, शेयर करना, कमेंट करना,
अगर हमारे चैनल पर नए हैं तो
सबस्क्राइब करना.
तो प्लीज दोस्तों सब्सक्राइब.